आपण वारकऱ्यांच्या ओघात विठ्ठलाच्या दर्शनाला गेलो तर त्या काळ्या सावळ्या विठू माऊलीच्या रूपात कितीतरी गोष्टी आपल्याला बोलक्या वाटतात. त्यांच्या हातातील कमळाचा देठ, त्यांच्या डोळ्यातील करुणा आणि त्यांच्या कानात झळकणारी ती खास कुंडलं जी मत्स्याच्या आकाराची आहेत. विठोबाच्या कानात का आहेत मासे? तो कुठला दागिना आहे की त्यामागे एखाद्या भक्तीची, प्रेमाची किंवा देवाच्या स्वरूपाची गूढ कथा आहे? चला तर आज आपण ऐकूया विठोबाच्या मत्स्यकुंडलाची एक विस्मयकारक आणि भक्तिमय कहाणी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप, आवडे निरंतर तेची रूप. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप, आवडे निरंतर तेची रूप, आवडे निरंतर तेची रूप. रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आता जो आपण अभंग ऐकला आहे हा अभंग तुकाराम महाराजांचा सर्वांनाच परिचित आहे. तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये विठू माऊलीचे सगुण रूप साकारले आहे.
तुकाराम महाराज तर विठ्ठल भक्त, त्यांनी स्वतः निर्गुण भक्ती केली, परंतु समाजाला भगवंत दाखवायचा तर तो सगुण रूपात असायला हवा, म्हणून त्यांच्या भावावस्थेत दिसणारा पांडुरंग त्यांनी सदर अभंगातून रेखाटला आहे. या अभंगातील एक ओळ मकर कुंडले तळपती श्रवणी म्हणजेच विठू माऊलीच्या कानात माशाची कुंडलं आहेत, ते का आहेत, त्यामागे काय कारण आहे, त्यामागील कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. चला तर विठू माऊलीच्या कानात मासोळ्याच्या आकाराचे कुंडल का आहेत, यामागील काय कारण आहे आणि ती कथा जाणून घेऊया. मंडळी, सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी शांतपणे विठुरायाचे दर्शन कितपत मिळेल याबद्दल शंका आहे, पण पांडुरंगाचे सुंदर ध्यान कायमस्वरूपी मनावर ठसले आहे. ते आठवून पाहिले तर त्याच्या कानातील मकर कुंडलाची अर्थात माशाच्या आकाराची कुंडलाची प्रतिमा लगेच डोळ्यासमोर येईल. पांडुरंगाचे प्रत्यक्ष दर्शन घडावे एवढी आपली योग्यता नाही, मात्र संतांनी केलेले पांडुरंगाचे वर्णन मनावर ठसले आहे. तुकाराम महाराज तर सुंदर ते ध्यान या अभंगात पांडुरंगाच्या सगुण रूपाचे शब्द चित्र रेखाटताना लिहितात. मकर कुंडले तळपती श्रवणी या मासोळ्याचा आवर्जून उल्लेख करण्यामागे यामागे काय कथा आहे, चला तर आपण जाणून घेऊया. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. का? तर तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय, त्याकडे पहा आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावनेत अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. पंढरीच्या विठ्ठलाच्या कानात मासे असण्याची भक्तीतील समतेचा आणि विठोबाच्या करुणामय स्वभावाचा अत्यंत हृदयस्पर्शी दाखला आहे.
एकदा एका मच्छीमार भक्ताने विठोबाला आपल्या परीनं भक्ती अर्पण करायची ठरवली. त्याच्यासाठी मासे हेच सर्वात मौल्यवान आणि श्रमातून मिळालेले आणि पवित्र अर्पण होते. तो संकोचत असतानाही आपल्या भक्तिभावातून विठोबाला मासे अर्पण करतो. विठोबाने ते अर्पण अत्यंत प्रेमाने स्वीकारले आणि त्यांना आपल्या कानात कुंडलासारखे परिधान केले. हे पाहून इतर भक्तांना एक संदेश मिळाला की विठोबा कोणताही भेद करत नाही, तो भाव बघतो, अर्पणाचं स्वरूप नव्हे. या कथेतून मिळणारे संदेश, तिला जात, व्यवसाय, वस्त्र, अर्पण यांची अट नाही. विठोबा भाव पाहतो, भावनाच घेतो, तर सर्वांचा आहे. उच्च नीच, श्रीमंत गरीब, शेतकरी, व्यापारी, मच्छीमार, अगदी कोणताही. समतेचा आदर्श विठोबा हेच दाखवतो की ईश्वर सर्वांना समान प्रेम देतो. अगदी त्यांच्या अर्पणाच्या स्वरूपावरूनही तो भेद करत नाही. तेव्हापासून मकरकुंडल हे देवाचे आभूषण झाले. तसेच काही जणांच्या म्हणण्यानुसार विष्णूच्या दशावतारापैकी मत्स्य हा पहिला अवतार असल्याने आणि आणि पांडुरंग हे विष्णुरूप असल्याने ती खूण म्हणूनही भगवंताने मकर कुंडले धारण केली आहेत. काही का असेना, तुकोबा म्हणतात तसेही मकर कुंडले देवाला शोभून तर दिसत आहेतच, शिवाय ती तळपत आहेत, म्हणजेच चकाकत आहेत. जसे पाणी चकाकते तशा मासोळ्या पांडुरंगाच्या कानात चकाकत आहेत. तर मंडळी, म्हणूनच विठ्ठलाच्या कानातील ते मत्स्याकार कुंडल भक्ती प्रतीक आणि शाश्वत प्रेमाची आठवण आहेत. ही कथा आपल्याला फक्त देवाची महिमा सांगत नाही, तर त्यांच्याशी जोडलेल्या भक्ताचं नातं, त्यांचं समर्पण आणि त्यांचं प्रेम देखील सांगत आहे. म्हणूनच जेव्हा पुढच्या वेळेस तुम्ही विठोबाच्या मूर्तीला पाहाल तेव्हा त्या मत्स्यकुंडलाकडे पाहताना ही कथा नक्की आठवा. कारण देव मूर्तीत नसतो, तो असतो आपल्या भावात, भक्तीत आणि त्या प्रत्येक चिन्हात. जय जय रामकृष्ण हरी. पुन्हा भेटूया अशाच एका भक्ती गाथेसह. तोवर विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामाचा गजर करत रहा.